साथियो, खंडोबा कोण आहे, विठोबा कोण आहे? बाबासाहेब आंबेडकरांनी देहू रोड या ठिकाणी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्नला पुण्याच्या भारत इतिहास संशोधक मंडळाच्या ब्राह्मणांना चुनौती देत म्हटलं की मी एक असा ग्रंथ लिहिणार आहे आणि ज्यामध्ये मी सिद्ध करून देणार आहे की पांडुरंग हा बुद्धाच आहे. परंतु ते पुस्तक नंतर गायब झालं. ते गायब कोणी केलं याची मी जेव्हा चौकशी केली तर मला अशी माहिती भेटली की सविता कबीर यांनी बरीचशी सामग्री सिम्बॉसिस कॉलेजला दिलेली आहे, त्यामुळे तो ग्रंथ त्याच ब्राह्मणाकडे असण्याची शक्यता आहे आणि ते का प्रकाशित करतील, त्यामुळे त्यांची दुकानदारी बंद होईल. केवळ बाबासाहेबांचा तो ग्रंथच गायब नाही आहे, तर बाबासाहेब आंबेडकरांना जे भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे तो पुरस्कारसुद्धा गायब आहे. मधल्या काळामध्ये अशी बातमी आली होती की रवींद्रनाथ टागोरला दिलेला भारतरत्नाचा शिल्ड गायब आहे, तर देशामध्ये रणकंदन माजलं होतं. परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न पुरस्कार कुठे आहे याचं उत्तर कुणीच द्यायला तयार नाही आहे. ते राजगृहामध्ये आहे का की ते दीक्षाभूमीमध्ये आहे? तर हा जो पांडुरंग आहे, ज्यावेळेस बाबासाहेबांनी डिक्लेअर केला हा बुद्ध आहे, तो पालीच्या पुंडरीक या शब्दाचा अपभ्रंश आहे. पुंडलिक किंवा पांडुरंग. पांडुरंग म्हणजे पांढऱ्या कमळावर आसनस्थ असलेला बुद्ध. परंतु ज्यावेळेस बाबासाहेबांनी हा प्रश्न पुस्तक रूपाने निकाल लावणार असं म्हटले, त्यावेळेस एक स्वाभाविक प्रश्न उपस्थित होतो की बाबासाहेबांसारख्या महाविद्वान व्यक्तीने ज्यावेळेस यावर बोलले की तो बुद्ध आहे, मग प्रश्न असा आहे की सत्यभामा आणि रुक्मिणी कोण आहे? तर सत्यभामा आणि रुक्मिणी कोण आहे याचा खुलासा जागतिक archaeologist sir major general Cunningham यांनी करून टाकलेला आहे. नो डाऊट त्यांनी मांडलेल्या भूमिकेवर अजून कोणताही प्रश्नचिन्ह नाही आहे आणि कोणाची तेवढी अवकात पण नाही आहे. त्यांनी भिलसा स्तूप नावाचा एक स्तूप एकोणीसशे आठ अठराशे अठ्ठावन्न साली मध्य प्रदेशच्या भिलसा स्तूपाचं उत्खनन केलं, तो रिपोर्ट त्यांनी प्रकाशित केला. भिलसा स्तूपाच्या बाजूला एक मेला म्हणजे एक यात्रा ज्या दिवशी भरवण्यात येत होती, त्यांचं असं लक्षात आलं की आषाढी एकादशी या दिवशी भिलसा स्तूपाच्या जवळ एक मेळा भरतो, म्हणजे यात्रा भरते. बिलकुल ह्याच तारखेला विठोबाच्या नावाखाली महाराष्ट्रात लोक गोळा होतात.
तर त्यांनी याचा उकल करण्यासाठी काही मापदंड ठरवले. ओरिसाच्या जगन्नाथपुरीच्या मंदिरामध्ये तीन प्रतिमा आहे आणि त्या प्रतिमा कार्टून स्वरूपात आहे. एक आहे कृष्ण, एक आहे बलराम आणि एक आहे सुभद्रा. कार्टून स्वरूपात आहे, म्हणजे त्यांना ना धड चेहरा आहे ना धड नाक आहे. त्यांनी त्याला सांचीच्या गेटवरती जो त्रिरत्न आहे त्या त्रिरत्नाला थोडं काही टिंब जोडून त्यांनी हे तीन प्रतिमा बनवलेल्या आहेत आणि आजही ओरिसामध्ये जगन्नाथपुरीला तशा लाकडाच्या प्रतिमा विकल्या जातात. कनिंगहम महोदयचं म्हणणं आहे की ह्या ज्या तीन प्रतिमा आहे असे चिन्ह केव्जमध्ये पाहायला मिळतात, सांचीच्या गेटवरती आहे आणि बुद्ध धर्मामध्ये अस्थींची पूजा केली जाते कारण त्या बुद्धाच्या अस्थी आहेत आणि आजही जगन्नाथपुरीमध्ये कृष्णाच्या अस्थी म्हणून पूजल्या जातात, तिथं रथयात्रा काढली जाते. कनिंगहम महोदय म्हणतात फाह्यांनी चौथ्या शतकामध्ये अशीच रथयात्रा जगनपुरीमध्ये पाहिली होती आणि पाटलीपुत्रमध्ये पाहिली होती. हा जो कार फेस्टिवल आहे हा मौर्य राजाने सुरू केलेला त्रिरत्नाचा उत्सव आहे. ही त्रिरत्नाची यात्रा आहे ज्यामध्ये बुद्ध धम्म संघ याची यात्रा निघत असे. कनिंगहमनी डिकोड करत असं म्हटलं आहे की बुद्धाच्या ठिकाणी कृष्णाला दाखवलं, संघाच्या ठिकाणी बलरामला दाखवलं आणि बुद्धिझममध्ये महिला कॅरेक्टर हे धम्मासाठी मानलं जाते म्हणून सुभद्रा ही धम्माच्या ठिकाणी स्थापित केली. याचा आधार घेत त्यांनी पंढरपूरच्या विठोबाशी तुलना केल्यावर त्यांनी हे सुस्पष्ट मत मांडलं आहे की जगन्नाथपुरीमध्ये जे तीन रत्न आहेत त्याला ती तीन वेगळ्या नावाने संबोधलं जातं. हे तीन रत्न पंढरपूरला आहे, यातलं एक रत्न पांडुरंग म्हणजे बुद्ध आहे, दुसरा रत्न म्हणजे रुक्मिणी आहे आणि तिसरा रत्न म्हणजे सत्यभामा आहे. म्हणजे पांडुरंग बुद्ध आहे आणि त्याच्यासोबत असलेले दोन रत्न हे आज वेगळ्या नावाने वापरले जातात. एक स्टीव्हन्सन नावाचा एक मोठा विद्वान झाला, त्याने रॉयल एशियाटिक सोसायटीमध्ये अठराशे एक्केचाळीस साली एक पेपर प्रेझेंट केला आणि त्या पेपरचं टायटल आहे An Account of the Both the Vaishnavas or Vitthal Bhaktas of the Deccan.
पर्टिक्युलर विठोबावरचं पहिलं संशोधन रॉयल एशियाटिक सोसायटीच्या जर्नलमध्ये प्रकाशित झालं. त्यांनी हे प्रूव्ह करून दिलं की पितांबर ज्याला म्हणतात हा महावंशाच्या वर्णनानुसार हा भिक्खूचा पोशाख आहे. नंबर दोन, कमरेवर कटे कटेवर ज्यांनी हात धारण केलेले आहे, वैदिक धर्मामध्ये असा कोणताच देव नाही ज्याने निशस्त्र आहे. तिसरा पुरावा त्यांनी जो दाखल केला आहे तो खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रामध्ये वारकरी लोक भक्ती विजय नावाचा ग्रंथ वाचतात आणि या भक्ती विजय नावाच्या ग्रंथामध्ये अध्याय नंबर दहामध्ये बुद्धाचं नाव घेऊन वर्णन आलेलं आहे की धर्तीवर अनाचार वाढतो, अत्याचार वाढतो, म्हणून काही संत विष्णूचा अवताराला भेटायला जातात आणि त्याला म्हणतात की तू आता अवतार घे. त्या भक्ती विजयामध्ये बुद्ध असा म्हणतो की आता संतांची जबाबदारी आहे माझं कार्य पूर्ण करण्याची. स्टीव्हन्सननी त्या वर्णनामध्ये एक शब्द पकडला, त्यामध्ये शब्द असा आहे की शुद्ध बुद्ध. तुकाराम महाराजाच्या अभंगामध्ये शुद्ध बुद्ध असा शब्द आहे, नामदेव महाराजाच्या अभंगामध्ये तर डायरेक्ट शब्द आहे आणि तो त्या शब्दामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेला आहे की विटेवर हा बुद्धच उभा आहे. तर स्टीव्हन्सननी शुद्ध बुद्ध या शब्दासारखा शब्द महावंशमध्ये त्याला सापडला, सम्यक संबुद्ध. म्हणजे दोन हजार वर्षापूर्वी बुद्धाला ज्या वचनाने संबोधलं जात होतं सम्यक संबुद्ध, तो शब्द संतांच्या अभंगामध्ये सापडला आणि भक्ती विजयमध्ये सापडला. परंतु कनिंगहमचं एक महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन आहे, ते हे आहे की आषाढी एकादशीलाच का वारी निघते, आषाढी एकादशीलाच का वारी निघते, याबद्दल त्यांनी याचा स्पष्ट खुलासा केलेला आहे. त्यांचं हे म्हणणं आहे, त्याला मी कोट करू इच्छितो. विठोबा की मूर्ति खड़ी है और उसके दोनों हाथ कमर पर रखे हुए हैं. हिंदू लोग इस तरह के मूर्ति की पूजा नहीं करते, लेकिन विठोबा के वारकरी कृष्ण और उसकी आ, दो पत्नियों के रूप में रुक्मिणी और सत्यभामा मानते हैं. डॉक्टर स्टीवनसन पहली बार यह सिद्ध किया कि बौद्धों का उत्सव साल के जिस महीने में शुरू होता है उसी महीने में विठोबा का उत्सव शुरू होता है. त्यांनी ही गोष्ट सप्रमाणित केली. आषाढी एकादशी म्हणजे बुद्धाने जो प्रथम उपदेश केला, ज्याला धम्मचक्र प्रवर्तन म्हणतात, जो पहिला त्यांनी धम्मचक्र प्रवर्तन सारनाथ या ठिकाणी केला, त्याच्या मेमरी प्रित्यर्थ महाराष्ट्रातले लोक हे पंढरपूरची वारी करतात.
म्हणजे महाराष्ट्रातले सर्व ब्राह्मणेतर लोक आजही प्रॅक्टिस करतात बुद्धिझमवरती. त्या आषाढी एकादशीचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की त्या दिवशी उपवास धरतात आणि उपवासला इंग्रजीमध्ये फास्टिंग म्हणतात आणि बुद्धिझममध्ये उपवासला उपोसथ व्रत असं म्हणतात. या आधारे हे सिद्ध होते की जो महाराष्ट्रातले वारकरी जो उपवास पकडतात तो बौद्ध धर्मातला उपोसथ व्रत आहे आणि यामध्ये सप्रमाणित होते आर्कोलॉजिकली की विठ्ठल हा बुद्धच आहे. छप्पनला बाबासाहेबांनी धर्मांतर केलं, त्याचा परिणाम ब्राह्मणांच्या डोक्यावर झाला. त्यातील अनंत अरा कुलकर्णी म्हणून आहे, अनंत कुलकर्णी याने एकोणीसशे छप्पनला पहिल्यांदा मराठीमध्ये धम्मपद अनुवादित केलं, छप्पन महिन्यातच केलं. त्याला लांबलचक एक प्रस्तावना लिहिली आणि ह्या कुलकर्णींनी मान्य केलं, मोठा संशोधक आहे, की पांडुरंग हा बुद्धाचा आहे आणि बुद्धाची भागवी भगवी पताका, भगवान हा शब्द बुद्धाचाच आहे, भागवी भगवा हा शब्द वारकऱ्यांकडे आहे. वारकरी जी गळ्यामध्ये माळा घालतात, तुळशी माळा, ही पंचशिलाचीच एक दीक्षा आहे. अशा पद्धतीने ब्राह्मण लोकांनी सुद्धा मान्य केलं आहे. एकनाथाने मान्य केलंय बुद्धाचं आहे. नामदेव महाराजांनी तर स्पष्ट म्हटलं आहे, शुद्धाचाही शुद्ध, शोधाचा महाशोध, बोधाचा महाबोध, शुद्धाचाही शुद्ध बुद्ध विटेवरी. कोण आहे विटेवर? बुद्धच आहे. जर नामदेव महाराज म्हणत आहे बुद्धच आहे, तर यावर आता कोणाचाही डाऊट होऊ शकत नाही. माझा शेवटचा मुद्दा आहे जो मी संक्षिप्तमध्ये सांगतो आणि त्यावरती अडीचशे तीनशे दोनशे अडीचशे पृष्ठाचं संशोधन करून तो ग्रंथ आम्ही प्रकाशित करण्यासाठी सप्टेंबर महिन्याची चोवीस तारखेची वाट बघत आहोत, कारण तो दिवस आमच्या बहुजन समाजाच्या चळवळीतला दोन अर्थाने महत्त्वाचा आहे. पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा दुसरा राज्याभिषेक चोवीस सप्टेंबरला झाला आणि ह्या चोवीस तारखेचं स्मरण म्हणून महात्मा राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी सत्यशोधक चळवळीची स्थापना केली. ह्या दोन महत्त्वाच्या घटना आहे म्हणून आम्ही त्या चोवीस तारखेची आता वाट बघत आहोत. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला राज्याभिषेक झाला याबद्दल देवेंद्र फडणवीस करोडो रुपये देऊन भांडारकर संस्थेला आणि भारत इतिहास संशोधन मंडळाला पैसा वाटत आहे आणि ते लोक यथेच्छ बदनामी करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी याच भांडारकर संस्थेने केली, त्यांना लाज लज्जा नाहीये, ते पुन्हा शिवाजी महाराजांची बदनामी करीत आहे आणि गव्हर्नमेंट हे सांगत आहे की शिवाजी महाराजांचं हे साडेतीनशे वर्ष आहे.
पहिल्या राज्याभिषेकाचं. पण सप्टेंबर महिन्यामध्ये पुन्हा साडेतीनशे वर्ष येणार आहे दुसऱ्या राज्याभिषेकाचं. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस आणि भांडारकर ब्राह्मणांना फीट येईल, ते बोलणार नाही, ते गप्प बसतील. ते दुसऱ्या राज्याभिषेकावर का बोलत नाही? त्या दुसऱ्या राज्याभिषेकावर न बोलण्याचं कारण हे आहे की दुसरा राज्याभिषेक हा निर्विवाद बौद्ध तांत्रिक पद्धतीने झालेला शाक्त राज्याभिषेक आहे. ही गंमत आहे ब्राह्मणांसाठी. आज आपण जो अधिवेशनामध्ये विषय घेतला, छत्रपती शिवाजी महाराजांनी शाक्य लोकांची परंपरा कायम ठेवली याचं स्मरण म्हणून ठेवलेलं आहे. एकोणीसशे चौवेचाळीस साली बेचाळीस साली एक पुरावा आमच्या हाती लागला ब्राह्मणांच्याच टीमचा. भांडारकर संस्थेने एक ॲनल्स पब्लिश केलं एकोणीसशे बेचाळीसला, खंड नंबर तेवीस. त्यावरती एक मराठा संशोधकाचा एक लेख प्रसिद्ध झालेला आहे आणि त्या लेखाचं शीर्षक आहे जोहार अभिवादन आणि त्याचा अर्थ. म्हणजे जोहार या लेखा जोहार या विषयावर भांडारकर संस्थेने एक लेख छापला आणि तो केवळ पाच पृष्ठाचा आहे. त्याचे लेखक एक मराठा संशोधक आहे माननीय ए जी पवार. त्यांनी त्यामध्ये असा एक मुद्दा मांडला की बखरकार असं म्हणतात की रामदासाने शिवाजीची भेट केली सन सोळाशे बावन्न मध्ये आणि शिवाजीला रामदास असं म्हणला. बखरकार म्हणतात, इतिहासकार नव्हे. बखरीच्या कथा म्हणजे भाकड कथा आहे आणि जो काही इतिहास शिवाजी महाराजांचा सांगितला जातो तो ऐतिहासिक सांगितला जात नाही, तो बखरीचा सांगितला जातो. आणि बखरी कधी लिहिल्या? छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शंभर वर्षांनी. म्हणजे हे समकालीन रेकॉर्ड नाही आहे, त्याला हे इतिहास म्हणत आहे. तो बखरकार म्हणतात की सोळाशे बावन्न मध्ये रामदास शिवाजी महाराजांना भेटला आणि म्हटला तू माझा शिष्य आहे आणि तू पण जोहार म्हणतो आणि हे मराठे पण जोहार म्हणतात, तुला माहिती नाही आहे काय? जोहार हा म्लेंच लोकांचा शब्द आहे, आजपासून तू जोहार शब्द बंद कर आणि रामराम म्हणायला लोकांना सांग. बखरकारांनी असं लिहिलं आहे की रामदासाचं ऐकून शिवाजी महाराजांनी जोहार म्हणायची चाल बंद केली आणि रामराम म्हणायला सुरुवात केली. पवार म्हणतात की याला ऐतिहासिक आधार नाही, बखरीला ऐतिहासिक आधार नाही. जरी ह्या काल्पनिक वर्णनाचं खरं जरी मांडलं मग शिवाजी महाराजांनी अंमल करायला पाहिजे होता. शिवाजी महाराजांनी तह हयात जोहार अभिवादन म्हटलेलं आहे. आपल्या मृत्यूच्या तीन वर्ष अगोदर घोरपडे नावाच्या मुधोळचे जहागीरदार होते, घोरप घोरपडे नावाच्या व्यक्तीला जोहार या शब्दाने अभिवादन केलेलं आहे. पवारांनी त्याची फोड केलेली आहे, डिकोड केलेला आहे आणि पवारांनी हे त्यांच्या शोधलेखामध्ये सिद्ध करून दाखवलेलं आहे. जोहार हा घृणासूचक शब्द नाही, जोहार हा सन्मानसूचक शब्द आहे. जोहार हा मराठे वापरतच नव्हते, छत्रपती शिवाजी महाराज वापरत होते. आणि सोळाशे नव्वद मध्ये छत्रपती शिवाजींचा मुलगा राजाराम महाराज हे सुद्धा जोहार शब्द वापरत होते. त्यांनी हे म्हटलेलं आहे की शिवाजी महाराज सुद्धा जोहार शब्द अभिवादन वापरत होते, संभाजी महाराज सुद्धा वापरत होते, राजाराम महाराज सुद्धा वापरत होते. मग अपमानजनक असेल तर कशाला वापरील? बाबासाहेबांचा तर मी एक दाखला घेऊन येणारच आहे, परंतु मी एक हिस्टॉरिकल पद्धतीने सांगतोय की क्रोनॉलॉजिकल सांगतोय की सर्व मराठे वापरत होते. आणि पवारांचा दावा आहे की सर्व बॅकवर्ड कास्टच्या लोकांचा हा अभिवादनाचा शब्द आहे. हा काही म्लेंछांचा शब्द नाहीये, हा काही मुघलांचा शब्द नाहीये, हा काही पर्शियन भाषेत शब्द आढळत नाही. मग जोहार शब्दाचा अर्थ काय? वेबर हा एक मोठा संशोधक आहे, त्याच्या म्हणण्यानुसार नागलोक, प्राचीन नागलोक अभिवादनासाठी योद्धार या शब्दाचा वापर करीत असत. योद्धारचा अपभ्रंश जोहार झाला. महाराष्ट्राच्या लोकांना जर समजून घ्यायचं असेल तर महाराष्ट्रातले जे जाधव म्हणवणारे लोक आहे, समजा मी जाधव आहे आणि मी पटण्यामध्ये जर गेलो तर मला बिहारचे लोक कधीच जाधव म्हणत नाही, मला यादवच म्हणतात. म्हणजे य आणि ज एकच आहे, जोद्धार योद्धार. नंबर एक दाखला भाषा तज्ञाचा. दुसरा दाखला त्यांनी दिला, इसवी सन तिसऱ्या शतकामध्ये एक लिखित ग्रंथ आढळला. त्या ग्रंथाचं नाव आहे गाथा सप्तशती. जे लोक इतिहासाचा अध्ययन करतात त्यांना याचं प्राचीन रेकॉर्ड माहिती आहे. त्यामध्ये काय आहे, त्यामध्ये सन्मानजनक राजे लोक, प्रजा लोक आपापसामध्ये जोहार असं म्हणत असत, असं गाथा सप्तशतीमध्ये उल्लेख आहे. नंबर दोन पुरावा. नंबर तीन पुरावा, इसवी सन आठशे चौदा मध्ये सिम्मक नावाचा कोणी एक व्यक्ती झालेला आहे आणि त्याने सुद्धा, महाराष्ट्रातला व्यक्ती आहे, त्याने सुद्धा जोहार शब्दाचा सन्मानजनक उल्लेख केल्याचा दाखला पवारांनी दिलेला आहे.
चौथा दाखला त्यांनी दिलेला आहे कर्नाटक राज्याच्या एक भीमकवी नावाच्या व्यक्तीचा, ज्याने बसव पुराण नावाचं कन्नड भाषेमध्ये काव्य लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये एका संन्यासाला एक राजा भेटतो आणि तो त्याला असं म्हणतो कन्नड भाषेमध्ये की मी तुम्हाला अभिवादन केलंय पण तुम्ही मला बघतच नाहीये. तर तो पण म्हणतो हो मी तुला जोहार करणारच होतो. म्हणजे कन्नड रेकॉर्डसुद्धा दिला जो महाराष्ट्राच्या बाउंड्रीचा आहे, एक प्राचीन दस्तावेज दिला जो तिसऱ्या शतकाचा आहे. तर एकूण पुराव्याच्या आधारे असं प्रमाणित होतं की जोहार शब्द हा मूळ निवासी लोकांचा सन्मानजनक शब्द आहे. आता बाबासाहेब आंबेडकरांवर येऊ. बाबासाहेब आंबेडकर आपल्या लेटर पॅडवर दोन शब्दाचा वारंवार वापर करत आरंभीच्या काळात, एक शब्द म्हणजे जोहार आणि दुसरा म्हणजे जय भवानी. बाबासाहेब आंबेडकरांना फॉरेनवरून शिक्षण घेऊन आल्यानंतर सुद्धा भारतीय लोकांचं कल्चर काय आहे याबद्दल नेहमी जिज्ञासा होती आणि बहिष्कृत भारतामध्ये तशा नोंदी पण आहे की ग्रामीण भागातल्या परंपरांचं इतिहासकारांनी व्याख्या केली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की महार आणि मराठा हे नाव अर्वाचीन आहे, हे नाव प्राचीन नाही आहे. आणि महार हे नाव पहिल्यांदा आपल्याला अकराव्या बाराव्या शतकातल्या ज्ञानेश्वरीमध्ये सापडते. मरा महार आडनाव, महार आड महार नाव हे अकराव्या शतकापूर्वी सापडत नाही, मराठा नाव हे अकराव्या शतकाच्या मागे सापडत नाही. मात्र महार लोक हे चोखामेळ्याच्या काळात जोहार अभिवादन करीत होते. बाबासाहेब आंबेडकरांनी तोच दाखला दिला आहे की मालोजी घोरपडेंना लिहिलेल्या पत्राचा शिवाजी महाराजांच्या, आणि बाबासाहेब सुद्धा म्हणतात की खुद्द शिवाजी महाराज जोहार शब्द वापरत होते अभिवादनासाठी, मात्र तो नंतर का सुटला तर बाबासाहेबांनी त्याचं नेमकं उत्तर दिलं आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात मराठ्यांना जोहार म्हणायची चाल पुण्याच्या बाजीराव पेशव्यांनी बंद केली आणि त्यांना रामराम म्हणण्याची सक्ती केली, मात्र महार जातीच्या लोकांना जोहार म्हणणे मात्र चालू ठेवले. यातून दोघांमध्ये डिफरन्सेस पडला आणि हे दोन हे दोन लोक वेगळे झाले. आज महाराष्ट्रातल्या सोकॉल्ड आंबेडकराईट लोकांना मराठे हे दुश्मन वाटतात, मात्र बाबासाहेब आंबेडकरांचे एक पुस्तक अधुरं आहे आणि वसंत मुन साहेबांनी ते खंड नंबर सतरा पार्ट नंबर टू मध्ये तळटिपेसहित छापला आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे पीपल ॲट बे, म्हणजे कोंडीत सापडलेले लोक, अडचणीत सापडलेले लोक. आणि ते पुस्तकाच्या प्रस्तावना उपलब्ध आहे, अनुक्रमणिका उपलब्ध आहे, मूळ पुस्तक गायब आहे.
त्या पुस्तकामध्ये दो दोन क्वेश्चन उभे केले आहे, हू वेअर महार्स आणि हू वेअर मराठाज. बाबासाहेब आंबेडकरांनी हा युक्तिवाद दिलेला आहे. कदाचित काही लोकांना तो रुचणार सुद्धा नाही, पचणार सुद्धा नाही. तो तो मूळ ग्रंथ उपलब्ध आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने छापलेला आहे. त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी मानववंशशास्त्राचा पुरावा दिलेला आहे. ज्याचे समान आडनाव असतात त्याचे समान कुळ असतात. महाराष्ट्रामध्ये जाधव महारामध्ये पण आहे, मराठ्यामध्ये पण आहे, गायकवाड सगळ्या जातीमध्ये आहे, सगळ्या तऱ्हेचे आडनाव सगळ्या जातीमध्ये आहे बहुजन समाजामध्ये. तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात महाराष्ट्रात असे एकही खेडं नाही जिथं मराठा आहे आणि महार नाही, आणि जिथं महार आहे तिथं मराठा नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी मानववंशशास्त्राचा आधार देत म्हटलं हे दोघं सख्खे भाऊ आहेत, महार आणि मराठा हे दोघं सख्खे भाऊ आहेत. मग बाबासाहेब आंबेडकर म्हणले हे दोघं कधी वेगळे झाले आणि वेगळे होण्यासाठी आपल्याला काय आधार आहे? तर बाबासाहेबांनी ज्ञानेश्वरीचा तो पुरावा घेतला की महारांचा उल्लेख फक्त ज्ञानेश्वरीमध्ये आढळतो, इतर ठिकाणी आढळत नाही. म्हणून बाबासाहेबांनी क्वेश्चन उपस्थित केला, मग महार पूर्वी कोण होते, महारांचं पूर्वीचं नाव काय होतं? तर बाबासाहेबांनी याचा दाखला ग्रीक रेकॉर्डच्या टॉलेमीच्या ग्रंथाच्या आधारे दिला, जो पहिल्या शतकातला आहे. त्याने त्याच्या ग्रंथामध्ये परिवारी असे उल्लेख केलेला आहे. परिवारी बाबासाहेब म्हणतात की याची व्याख्या करायला हवी, परंतु माझ्या मते परिवारावर आश्रित असलेले लोक. आज घडीला दोन भेद आहे, शहाण्णव कुळी मराठे आणि बाकीचे उरलेले महार. तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात हे शहाण्णव कुळी लोक आणि त्यांच्यातून निसटलेले कुळाचे लोक हे परिवारी लोक आहे, महार लोक आहे, हे नाग लोक आहे, दोघंही नाग लोक आहे. आणि ज्यावेळेस ब्रिटिश आर्मीमध्ये महारांची भरती केली जात होती त्यावेळेस त्यांच्या कॉलम पुढं महार जरी उल्लेख असला तरी महार जातीच्या पुढे परिवारी असा उल्लेख होता. हे परिवारी लोक आणि शहाण्णव कुळी लोक हे एकच आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी याची व्याख्या केल्यानंतर आता माझ्या पुढे एकच मुद्दा उरतो की बाबासाहेब जय भवानी का म्हणत होते? काही लोकांनी भवानीच्या नावाखाली बखरकारांनी सांगितलं आणि काही लोकांनी भवानीच्या विरोधात मोठं अभियान चालून ते आता बुजून टाकलं. भवानी हे नाव महाराष्ट्रात नाही, सगळ्या जगामध्ये सापडते. विशेषतः सर्व बौद्ध राष्ट्रामध्ये भवानी नाव हे आढळते.
आणि भवानी नाव नेपाळमध्ये आजही मुलींना भवानी म्हणून त्यांची अकराव्या वर्षी विशिष्ट पद्धतीने पूजा केली जाते आणि तिला कन्या म्हणून पूजली जाते, तिला महामाया म्हणून पूजली जाते, असा पुरावा उपलब्ध आहे. भवानी नाव कसं आलं तर बुद्धिझमला समजून सांगण्यासाठी एक भवचक्र नावाची संकल्पना आहे. भवचक्रामध्ये बारा कडे आहेत आणि भवचक्रामध्ये वेगवेगळे वेगवेगळ्या संकल्पना आहे. याच बारा कड्यावरून बारा घडे घडीचे बारा आकडे आलेले आहेत. याच बारावरून बारा राशी आलेले आहेत. याच बारा आकड्यावरून बारा महिने आलेले आहेत. भवचक्र हे जगाच्या डेव्हलपमेंटचं कारण आहे. या भवचक्रामध्ये मारा एक गुणतत्व दाखवलेला आहे जो मृत्यूचं प्रतीक आहे आणि वरच्या बाजूला बुद्ध आहे, जो धम्मावर जातो त्याचं निब्बाण प्राप्त होते आणि जो धम्माच्या विरोधात वागतो तो माराच्या जाळ्यात सापडतो आणि तो जन्म मृत्यूच्या फेऱ्यात वारंवार सापडतो. आजही खेड्यापाड्यामध्ये ओल्ड लोक हे भवसागर पार करू दे असे पांडुरंगाच्या नावाखाली नाव घेतात. हे भवानी म्हणजे भवसागर पार करणारी, भवचक्रातून मुक्त करणारी भवानी म्हणजे प्रज्ञादेवी आहे, तारादेवी आहे. आणि हीच तारादेवी महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. Not only Maratha, सगळ्या महाराष्ट्रांचं कुलदैवत कोण आहे? भवानी आहे, खंडोबा आहे, विठोबा आहे. जर हे तीनही लोकांचं ओरिजिन जर बुद्धिझममधून असेल तर महाराष्ट्रातले सर्व ब्राह्मणेतर लोक हे बुद्धिस्ट लोक आहे, हे हिस्टॉरिकली प्रूव्ह होते. आज आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांचं आम्हाला ऐकायचं असल्यामुळे याबद्दल दोनशे अडीचशे पृष्ठामध्ये आम्ही सप्रमाण विथ एव्हिडन्सली दाखवलेलं आहे आणि ते पुस्तक आम्ही भांडारकर ओरिएंटल रिसर्च इन्स्टिट्यूटला आणि भारत इतिहास संशोधक मंडळाच्या ब्राह्मणांना सप्रेम भेट करणार आहोत आणि त्याच्यावरती कव्हरिंग लेटर लिहिणार आहोत की आम्ही जे काही मांडलेलं आहे तुमच्याकडे ज्ञानाचा ठेका होता असं आम्ही आजपर्यंत मानत होतो, यातलं किती खोटं खरं आहे यावर तुम्ही सडकून टीका करा किंवा तुम्ही आमच्या विरोधात लिहा. जर तुम्ही आमचं म्हणणं खोडलं नाही तर आमचं म्हणणं खरं आहे हे आपोआप सिद्ध होईल. परंतु हा जो दुसरा राज्याभिषेक आहे हा देशभर साजरा केला पाहिजे. शाक्त परंपरा ही बुद्धाची परंपरा आहे आणि भवानीला मानणारा आणि शाक्तांना मानणारा हा राजा आमचा बहुजन लोकांचा राजा आहे. आणि शिवाजी महाराजांना शि फुले यांनी, महात्मा फुले यांनी कुळवाडी भूषण म्हटलेले, शब्दप्रयोग पण खास आहे, कुळवाडी भूषण. आणि निश्चलपुरी गोसावी महाराष्ट्रामध्ये लुंगे सुंग्यांचा खोटा इतिहास सांगितला जातो, रामदास गुरु नाही तरी सांगितला जातो, परंतु निश्चलपुरी गोसावीबद्दल कुणीच बोलत नाही. हा निश्चलपुरी गोसावी हा बुद्धिस्ट मंक होता आणि त्याने तांत्रिक पद्धतीने म्हणजे वज्रयानी पद्धतीने राज्याभिषेक केलेला आहे. आणि बंगालच्या ब्राह्मणांनी कामाचार नावाखाली एक नवीन तंत्रयान केला होता, तो तंत्रयान आपल्याला सांगितला जातो. बौद्धांचा वज्रयान, तंत्रयान आणि नाथांची परंपरेतून हे वारकरी लोक पैदा झालेले आहे. वारकरी लोक अचानक पैदा झालेले नाही आहे, हे तंत्रयान, वज्रयान आणि ह्या नाथांच्या परंपरेतून झालेले आहे. हे सर्व इतिहास आम्ही लवकरच चोवीस सप्टेंबरला प्रकाशित करणार आहोत. आजच्या या प्रसंगी मी एवढंच बोलतो. धन्यवाद. नमो बुद्धाय.
धन्यवाद सर.